शेवगाव तालुक्यातील नवीन दहिफळ येथे महिला सरपंच सविता बाळासाहेब शिंदे यांच्या चारचाकी गाडीवर शालेय विद्यार्थ्यांनी चिखलफेक केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अठ्ठावीस जुलै रोजी घडलेल्या या घटनेचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ही घटना चर्चेत आली असून घटना दडपून टाकल्याचा आरोपही होतोय. पन्नास वर्षांपासून रस्त्याचा प्रश्न कायम असून नवीन दहिफळ ते ढोर हिंगणी या मार्गावरील शिवरस्ता गेल्या पन्नास वर्षांपासून अपूर्ण आहे. गाव पुनर्वसित होऊन अर्धशतक उलटलं तरी गावाला योग्य रस्ता मिळालेला नाही. पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शाळेत जाणं येणं अत्यंत कठीण होतं. चिखलातून चालत जावं लागतं. महिला सरपंचाचे पती सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शिंदे यांनी आमदार, पालकमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून रस्त्याचा प्रश्न मांडला होता. मात्र सर्व प्रयत्नांना निराशाच पदरी पडली. काही दिवसांपूर्वी सरपंच आणि त्यांच्या पतीनं विद्यार्थ्यांना मुख्यमंत्री यांची भेट घडवून आणण्याचं आश्वासन दिलं होतं, पण ते पूर्ण न झाल्यानं विद्यार्थ्यांचा रोष भडकला. अशाच एका दिवशी महिला सरपंच गावातून जात असताना विद्यार्थ्यांनी त्यांची गाडी अडवली, रस्त्यावरील समस्या मांडत जाब विचारला आणि चिखल फेकून निषेध नोंदवला. या प्रकारामुळे गावात आणि परिसरात मोठी खळबळ उडाली. ही घटना केवळ विद्यार्थ्यांचा राग नसून स्थानिक राजकीय व्यवस्थेच्या अपयशावर बोट ठेवणारी आहे. सरपंच आणि त्यांच्या कुटुंबाला राजकीय आणि प्रशासकीय अडथळ्यांचे बळी ठरावे लागल्याचे बोलले जात आहे.
मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, आम्हाला रस्ता करून द्या.
S Nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.